पुरातन अमरावती के कुंभारवाड़ा क्षेत्र में नारायण राव जामकर द्वारा स्थापित संत गजानन महाराज मंदिर में स्वयं गजानन महाराज पधारे थे, ऐसी सत्योक्ति है। संत गजानन महाराज प्रगट दिन के उपलक्ष्य में दिनांक सात फरवरी से तेरह फरवरी तक अनेक धार्मिक कार्यक्रमों का आयोजन किया गया है, जिसमें दिनांक बारह फरवरी को विजय ग्रंथ वाचन का कार्यक्रम आयोजित हुआ, जिसमें अनेक महिलाओं ने उपस्थिति दर्शाई। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
भास्करा गेले ताडन लोक पाहती दूर न जमली जवळी कोणी राहील. भास्कराने मारवले जगतीने शेगावी माझ्या कराने ते आहे का ध्यानात ते क्रियमाण नासावया आयास मारली येथाया या एकाच गोष्टी वाचल्या अन्य नव्हता येत काही. उत्सव पूर्ण झाल्यावर त्या गडगावचा साचार काय घडला तो प्रकार तो हातावरीचा उत्सवाचा काला झाला. वंदे पंचमी दिवस आला. एका दिवसाला समत म्हणती भास्करासी भास्करा तुझे प्राण आज दिवशी आहे झाला पद्मासन घाला पूर्व बसावे चित्त अवघे स्थित करी चित्ती सात करा पूजिती माडा बुका वाटी ते कौतुक पाहती समत दूर बसून भजन झाले एक प्राण माध्याने से आला दिनकर महाराजांनी हर शब्द केला मोठ्याने त्या सरसा प्राण गेला भास्कराचा वैकुंठला संतांनी हाती धरले ज्याला तो पाशी सांगविते समाधीचा ते ठाई झाला साचा. लोक म्हणती महाराजाचा परमभक्त गेला. दुसऱ्या दिवसापासून समाधीच्या सन्निधान होऊ लागले ननान गोरगरिबा कारणे स्थान द्वारकेश्वराच्या अडकावाच्या सन्निधानाचे अंतर एक मैलाचे गावापासून तरेस हाकू लागले. पिल्लाने ते तयार केले ती रकिपले त्या माराव्या तरी बोलले गजानन अवघ्या लोकांना लागून नका मारू त्या कारण अपराधात पडून आत्मा या भास्कराचा मुळीच मुक्त झाला साचा. तो पाहुणा वैकुंठीचा झाला येतवा. या सोमसूर्य लोकांचे कारण त्याचे नुरले साचे म्हणून पिंडनाचे नुरले पाप रचना ज्याला नायसी गती त्याच्यासाठी पिंड देती कावळ्याची वाट पाहती पिंड ठेवून कलशावर म्हणून कावळे रागावले. त्यांनी हे जाणितले भास्कराने गमन केले एकदमच वैकुंठच्या लोकाला म्हणून आम्हा प्रसादांचा मिळू द्या भंडाऱ्याचा असा विचार कावळ्याचा दिसतो या कृतीने. तुम्ही त्यास मारू नका मी तर त्या सांगतो देखा. हो माझी जीवानो एका गोष्ट आता सांग तुझी तुम्ही उद्यापासून वज करा ठिकाण ना तरी भास्कर लागून येईल माझी कटवाची नेटका. अहो साजेल ते बोलावे जे का पचेल तेच खावे उसने कधी ना आणावे अवसान ते अंगात. दुसरे दिवशी ती कुस्तीत मुद्दा पाय आले ते तर तो एक ना दृष्टीपत पडला त्यांच्या कावडा. मग मात्र चकित झाले समत्याशी शरण आले. बारा वर्ष ते तबले कावडे नाले श्रोते हो. चौदा दिवस झाल्यावर गजानन फिरले माघारी. येथे झाले शेगाव नगरी आपल्या उर्वरित शिष्यासह. श्रोते त्या शेगावात एका गोष्ट घडली अघडित ती एका सावचित सांग तुम्ही हिरवा होते झालं दुष्काळाचे म्हणून एका विहिरीचे काम झाले खोदण्याचे सुरुंगाते लावून वीर दोन पुरुषावर गोल गेली खोर साचार खडक काळा लागला तोर गती कुंठी पारेची म्हणून होके करून दात दारू ढसून सुरुंगाच्या झाये करून काम पुण्याचे सुरू झाले. चारी बाजूस होके का चार गणवात सापडा दुसरी चोख आली आता कुंबडी सरकल्या प्रत तो पाहिला पहिला सुरुंग उडाला सत्य मग काय विचारता जणू म्हणे विहिरीतून असं मताय धावून माझी आता रक्षण जय नको ना करे विहिरी माझी तुला त्या डोंगरा लावला साचा दुसरा सुरुंग पिंडाचा अवधूला थोडका तो.
नमस्कार ताई.
नमस्कार.
अ, हे कोणतं स्थान आहे आणि काय चालू आहे याची माहिती द्या.
या एरियाचं नाव कुंभारवाडा, दत्त मंदिर कुंभारवाडा अमरावती आहे. इथे गजानन महाराजांचा कार्यक्रम प्रगट दिनानिमित्त कार्यक्रम चालू आहे. हे जे कुंभारवाडा येथील दत्त मंदिर गजानन महाराजांचं मंदिर आहे हे खूप जुनं आहे. शंभर वर्षाचा कालावधी याला लागलेला आहे आणि जामकर श्री जामकर काका यांनी ते स्थापित के स्थापित केलेलं आहे. तर त्यात सात प्रगट दिनानिमित्त प्रगट दिनाचे औचित्य साधून हे हा गजानन महाराजांचा कार्यक्रम इथे चालू आहे. तर आज आज कार्यक्रमाचा सहावा दिवस आणि सहाव्या दिवशी महापारायणाचं आयोजन इथे केलेलं आहे.
ताई, ऐसा सुना है महाराज स्वयं यहाँ पर पधारे हैं.
बरोबर, महाराजांचे चरणकमल या स्थानाला लागलेले आहे आणि म्हणूनच ह्या स्थानाची एवढी प्रचिती आहे आणि महती आहे, ते प्रत्येकाला अनुभवावी लागेल आणि प्रत्येकाने ती अनुभवलेली आहे. आणि उद्या महाप्रसादाचा उद्या महाप्रसादाचे आयोजन केलेले आहे.
क्या बोल
संध्याकाळी साडेसात वाजता मी या मंदिराला मदत करावी. जय गजानन.
गजानन महाराज की.
अनंत कोटी.